ओझरच्या जनशांती धामात अवतरली पंढरी. अभिषेक पूजन, दिंडी रिंगण सोहळा, भजन, नामजप संपन्न. निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज धर्मपीठाचे पीठाधीश्वर अनंत विभूषित जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने आणि अथक परिश्रमातून ओझर येथे निर्माण करण्यात आलेल्या देवभूमी जनशांती धाम येथे आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचे अभिषेक पूजन, दिंडी सोहळा, रिंगण, नामजप, महाआरती, भजन आदी विविध कार्यक्रम संपन्न झाले. भाविकांची मंदियाळी आणि भक्तिपूर्ण वातावरणामुळे जनशांती धामात जणू पंढरपूरच अवतरले होते. ओझर येथील निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज आश्रमातील देवभूमी जनशांतीधाम nashik जिल्ह्यात आकर्षणाचे केंद्र ठरले आहे. या धामात शेकडो देवी देवतांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आल्या आहेत. जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने आषाढी एकादशी निमित्त येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील मूर्तीस ब्रह्मवृंदांच्या पवित्र मंत्रघोषात अभिषेक महापूजन करण्यात आले. यावेळी पहाटे ठीक पाच वाजता नित्यनियम विधी, ध्यान, प्राणायाम, नामजप, भजन, महाआरती संपन्न झाली. दुपारच्या सत्रात दिंडी सोहळा, नामजप, रिंगण, महाआरती, भजन पूजन, फराळ वाटप मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. दिंडी सोहळ्याचे आयोजन व भाविकांच्या प्रचंड उत्साहाने जनशांती धाम येथे जणू पंढरीच अवतरली होती. कार्यक्रमाचे पौरोहित्य पंडित महेश शास्त्री पैठणकर यांनी केले. यावेळी आश्रमीय संत देवानंदगिरी महाराज, ऋषिकेश गिरी महाराज, दयानंद महाराज, ऋषभ देवानंद महाराज, व्यवस्थापक संतोष अनवट, के टी काशीद, ज्ञानेश्वर भुसे, पत्रकार अमर आढाव, सतीश जाधव, आकाश दळवी, रामेश्वर पुजारी, रवींद्र जगजाप, गौरव जाधव, महेश ताकाटे, हरीश सोमवंशी, सुनील मते, प्रदीप धोंडगे, नंदाताई शिंदे, विठाबाई नवले, हेमलता जाधव, कविता जगजाप, जिजाबाई गटकळ, लीलाबाई बनकर, हिराबाई कड यांच्यासह आश्रमीय सेवेकरी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ ज्ञानदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ ज्ञानदेव तुकाराम. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण. पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल रुक्मिणी माता की.
हरिनाथ भगवान की जय. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जगन्नाथ स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी श्रीमद जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल रखुमाई माझी विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई माझी विठ्ठल रखुमाई, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.